अन्य मोदीजी व्यासपीठावर येतील व्यासपीठावर आल्यावर सर्वांनी उभं राहून म्हणजे नुसतं हेलिकॉप्टरचा आवाज ऐकूनच तुम्ही सगळे उभे राहिलात मी काही ठिकाणी पाहिलं लोक खुर्चीवर उभे राहिले आणि काही ठिकाणी बघितलं की त्यांनी खुर्च्या डोक्यावर घेतल्या तर कृपया करून असं करू नका खुर्च्यावर उभे राहू नका आपापल्या जागेवर उभे राहून दोन्ही हात वर करून जय श्री भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद मित्र दोनच मिनिटांमध्ये आपले लाडके पंतप्रधान या ठिकाणी व्यासपीठावर येतील आज एवढ्या मोठ्या संख्येमध्ये आपण या ठिकाणी आलेला खरं म्हणजे सर्व ग्राउंड फुल पॅक झालेलं आहे अजूनही गर्दी सुरू आहे चार पाच किलोमीटर पर्यंत सगळं ट्राफिक जाम झालेलं आहे आणि म्हणून आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो मित्र ही निवडणूक आपल्यासाठी आपल्या देशासाठी आपल्या स्वाभिमानासाठी सर्वात महत्वाची आहे ही निवडणूक जातीपातीची नाही ही कुठल्या धर्माची नाही ही कुठल्या व्यक्तीची नाही तर ही निवडणूक देशाच्या स्वाभिमानाची आहे आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे काही लोक आहेत काही समाज आहेत नव्वद नव्वद टक्के त्या ठिकाणी मतदान करतायत लोक दुबईहून येत आहेत काही सिंगापूरहून येत आहेत काही मलेशियाहून येत आहेत पण आपण मात्र सुस्त आहोत आपलं मतदान पंचावन्न टक्के कुठे पन्नास टक्के कुठे साठ टक्के मग आपण कधी जागृत होणार आहोत एक फतवा निघाला तर नव्वद टक्के मतदान होतं आणि आम्ही काय करतो नाही मी खरी चाललो मी शेतावर चाललो मी खेड्यावर चाललो मी जिल्ह्यावर चाललो आणि आपण आपलं मतदान करत नाही मित्र अशी सृष्टी जर आपण दाखवली तर आपल्याला मात्र मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल आणि म्हणून मी आपल्याला आजपासून सांगतोय आतापासून सांगतोय की आपलं हे मतदान पंच्याऐंशी नव्वद टक्के झालंच पाहिजे तुम्ही करणार आहात की नाही जे जे आपले नातेवाईक आहेत मुलगा असेल सून असेल नातेक आईवडील असतील बाहेरगावी गेले असतील आजच त्यांना फोन करा आजच त्यांना संपर्क करा त्यांना सांगा की वीस तारखेला या ठिकाणीहून कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही मतदान करायचं आहे एकीकडे कुणी भाड्यातोड्याची वाट बघत नाही कोणी गाडीची वाट बघत नाही रोखून पन्नास पन्नास हजार रुपये खर्च करून दुबई ठिकाणी येत आहेत आणि मतदान करतायत का तर त्यांना मोदीजीची जी अलर्जी आहे मोदीजींना त्यांना हटवायचं आहे मग आपली जबाबदारी काय आहे की नाही आहे की नाही मग म्हणून मी आपल्याला या निमित्तानं विनंती करणार आहे की आतापासून आपण कामाला लागा या देशामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचं आहे या देशाला जर महासत्ता करायचं असेल या देशाला जर सुपर पॉवर करायचं असेल तर मित्र मोदीजी शिवाय पर्याय नाही राहुल गांधी काही पर्याय होऊ शकत नाही ममता बॅनर्जी पर्याय होऊ शकत नाही लालू यादवचा मुलगा पर्याय होऊ शकत नाही मुलायमचा मुलगा त्या ठिकाणी पर्याय होऊ शकत नाही आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की या देशाला जर सुलाम सुफलाम करायचा असेल या देशाला सुरक्षित करायचं असेल तर त्याच्यापुढे आपल्यापुढे एकच पर्याय आहे आणि तो कोणता मोदीजींशिवाय आपल्यापुढे एकही पर्याय नाही आज जगामध्ये सुपर पॉवर पण होऊ पाहतो कोणताही राष्ट्र आपल्याकडे तिरप्या नजरेने बघत नाही दहा वर्षापूर्वी जे पाकिस्तान मला डोळे दाखवत होतं जे चायना मला धमक्या देत होतं दहा वर्षापासून मोदीजी पंतप्रधान झाले आज पाकिस्तानचं जगाच्या नक्षा आहे की नाही हेही समजत नाही कुठल्या प्रेसमध्ये त्याचं नाव नाही कुठल्याच व्हिडिओ चॅनलवर त्याचं नाव नाही टीव्ही चॅनलवर त्यांचं नाव नाही सोशल मीडियामध्ये पाकिस्तानचं नाव नाही मित्र ज्या पाकिस्तानामध्ये सुई बनत नाही तो पाकिस्तान आम्हाला दहा वर्षापूर्वी भारतात येऊन आमच्याकडे बॉम्बस्फोट करायचा पण ईट का जेव्हा से आमचे पंतप्रधान मोदीजी झाले पुलवामाचा त्यांनी हल्ला आमच्यावर केला श्री राम